समावेश करणे मागतात. हे मी आजच आपले
कारण हा मुद्दा अत्यंत गंभीर आहे सर.
उच्च शिक्षण मंत्री, स्वतंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादाशी मी आता बोलतोय आणि याच्यावर कायदा काही थोडा काढू.
सर, बाबतीमध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये कुठलीही महसूल विभागाकडे आकडेवारी नाहीये किंवा
पवनचक्की बाधित शेतकऱ्यांची सर, पवनचक्की बाधित शेतकऱ्यांच्या तक्रारी तुम्ही घेतल्या, मात्र पवनचक्कीच्या बाबतची एसओपीच माहीत होत नाहीये. जिल्हाधिकाऱ्यांनी बोलवलेल्या बैठकींना देखील कंपनीचे पदाधिकारी येत नाहीये. याच्यात सुसूत्रता कधी येणार आणि कशी येणार?
मी आता
विशेषतः सर, त्यालाच अनुषंगून मेडाचे अधिकारी तर उपस्थित राहत नाही, त्याचा डेटाच मिळत नाहीये.
नाही, पवनचक्क्या संबंधाने जी मोठी तक्रार आता आली आहे त्याची बैठक मी 21 तारखेला मंत्रालयामध्ये लावलेली आहे. आमच्या इथल्या RDCनी, कलेक्टरनी, एक APOनी एक SOP तयार केली आहे. जसं ट्रान्समिशन कंपनीच्या तारा टाकताना किंवा खांब उभारताना कसे पैसे दिले जातात, तसे पवनचक्क्याबद्दल कुठलं धोरण नाही आहे. त्यामुळं आपापल्या लेवलला ते परस्पर जातात, परस्पर ॲग्रीमेंट करतात, काहीला जास्त येतात, काहीला दमदाटी करून कमी करतात, गरिबांना मारणे, मोठ्यांना मदत करणे, त्यानंतर मग गुंडा प्रवृत्तीच्या लोकांचा शिरकाव, त्या ठिकाणी दमदाटी करून गरीब शेतकऱ्याला लुटमार करणे, यापेक्षा कमीत कमी काय शेतकऱ्यांना गुंठा मिळाला पाहिजे. आणि जशी जशी शेतकऱ्याच्या जमिनीची किंमत वाढत जातं तस तसं काय काय त्यांना गुंठेवाईज इथे खांब लागणार आहे पवनचक्कीला, आणि जिकडे ट्रान्समिशन होणार आहे तिकडे काय भूभाडं असलं पाहिजे, याबद्दलचा व्यवस्थित SOP मी माननीय मुख्यमंत्री चर्चा करून, कारण त्यांच्याकडे खाता आहे, मी त्याचा हा जो SOP आहे याची बैठक 21 तारखेला मी लावणार आहे मुख्यमंत्री महोदयाकडे, त्यांचा वेळ घेणार आहे आणि याचा फायनल SOP या राज्यात असला पाहिजे. त्याशिवाय हे विंड माफिया जे आहे, म्हणजे कंपन्या ह्या बाहेरच्या आहेत, पण या कंपन्यांनी जे विंड माफियामध्ये ठेवलेले आहेत त्यामुळे जे शेतकऱ्यांच्या मोठ्या तक्रारी झालेल्या आहेत आणि अनेक तक्रारी आत्महत्यावर आलेल्या आहेत लोक, त्यांचाही मी स्वतः पुढाकार घेणार आहे.
सर, तुम्ही SOP वर बोलताय, मात्र धाराशिवमध्ये परिस्थिती अशी आहे की जिल्हा प्रशासनाकडे किंवा महसूल प्रशासनाकडे कुठलीही आकडेवारी नाही, किती पवनचक्क्या आहेत, किती कंपन्या आहेत किंवा पुढे काय करायचं आहे, कृषीचा असेल किंवा गौण खनिजाचा विषय असेल, वारंवार विचारल्यानंतर सांगितलं जातं की मेडा माहिती देत नाही किंवा कंपन्या देत नाही.
बरोबर आहे की याच्यामध्ये आतापर्यंत खरं तर ट्रान्समिशन कंपनी जशी आहे, मी त्यांनी याच्यामध्ये ADOला अध्यक्षतेखाली समिती तयार केली, त्यांच्याकडनं तो मोबदला फायनल होतो आणि मोबदला लोकांना मिळतो. आज जे काही पवनचक्क्याचं जे जाळं आहे ते महाऊर्जा मेळा तपासतं, त्यांच्याकडनं परवानगी मिळतात आणि याचं जे काही PP आहे ते महावितरणचं पॉवर परचेस ॲग्रीमेंट आणि महाऊर्जा यांचं ते याला परवानगी देतात.
पण हे खरं आहे की जिल्हाधिकाऱ्याकडे किंवा तिथल्या ETO कडे संपूर्ण रेकॉर्ड असला पाहिजे. त्यांच्याकडूनच, त्यांच्या समोरच शेतकऱ्याला पैसे चेक दिला पाहिजे. त्यांच्या समोरच त्या ठिकाणी शेतकऱ्यावरचा जो काही मोबदला ठरला तो ठरला पाहिजे. असा धोरण असला पाहिजे. त्याच्याबद्दलचा मी या महिन्यामध्ये आता गेल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून ते धोरण तातडीनं जर झालं तरच मग हा रेकॉर्ड क्रिएट होईल आणि मग खरं कळेल आपल्याला की किती शेतकऱ्यावर अन्याय झाला. आता तर त्यांनी मला सांगितलं की जे काही 285 अर्ज यांच्याकडे प्रलंबित आहे, जे अर्ज अन्याय झालेला आहे पवन चक्क्याकडनं, असे 289 अर्ज यांच्याकडे पेंडिंग आहे, ज्याच्यावर आता आपल्याला निर्णय करायचा आहे. हा निर्णय केव्हा होईल की जोपर्यंत एकत्रित धोरण याच्याकरता राज्य सरकार करणार नाही तोपर्यंत ATO सुद्धा त्याच्यावर निर्णय करू शकणार नाही. मग त्याचे एकत्रित धोरण आणण्यासाठी मी काम करणार आहे.
सर, रजिस्ट्री विभागात बोगस डॉक्युमेंटच्या आधारे जेव्हा खरेदी होते, अशा खरेदीदार.